मामांनी आता आपल्या कृतीतून दाखवून दिलं. आदरणीय नामदार दत्तात्रय मामा भरणे.
आमच्या लाडक्या बहिणींना माझा आवाज ऐकतोय? पाठीमागे आवाज येतोय माझा? पाठीमागे येतोय का आवाज? पाठीमागे सगळ्यांना. आता आपण सगळेजण जमलेलो आहोत. मी फक्त तुम्हाला, आपण सगळ्यांनी मी सांगितल्याप्रमाणे 3 वेळा हात वर करायचे आणि आपली खून काय आहे? त्यामुळे सगळ्यांनी 3 वेळा हात वर करून घड्याळ घड्याळ करायचं. एकदा सगळ्यांनी हात वर करा. घड्याळ घड्याळ
घड्याळ.
धन्यवाद. येत्या 2 तारखेला होणाऱ्या आपल्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भरत शेठ शहा, या प्रभागाच्या उमेदवार अनिताताई डावरे आणि श्रेयस गवळी यांची जी खून आहे घड्याळ, या घड्याळावरती आपण सर्वांनी मतदान करावं, मतदान रूपी आशीर्वाद द्यावा ही विनंती करण्यासाठी आजची ही प्रचार सभा आयोजित केलेली आहे. आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे चिन्ह आहे घड्याळ, या उमेदवारांचं चिन्ह आहे घड्याळ, या घड्याळाला मतदान करण्यासाठी का करावं यासाठी आपण अनेकांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलेलंच आहे. सर्व आदरणीय व्यासपीठ, कारण का वेळ आता खूप कमी आहे. आज माझ्या सगळ्या इथं लाडक्या बहिणी हजर आहेत. लाडक्या बहिणींना मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर आम्ही सर्वांनी सांगितलं होतं आणि आमच्या लाडक्या बहिणीला स्वतःच्या पायावरती उभा राहता यावं, तिला स्वतःच्या मध्ये तिला नवऱ्याला पैसे मागायची गरज लागणार नाही किंवा तिला घरामध्ये पैसे बारा करायची गरज लागू नये यासाठी राज्य सरकारने आम्ही एक योजना चालू केली. त्या योजनेचे पैसे आपल्याला मिळतात का? आपल्याला पैसे मिळतात का? त्यामुळे बंधूंना मी तुम्हाला आज प्रामाणिकपणे सांगतो, आज मगाशी भरत शेठ शहा भाषणाला उभा होते, हनुमंत आबा असतील, ही सगळी मंडळी, आमचे बाळासाहेब असतील, आमचे मकरे ताई असतील, आमचे शिवाजीराव असतील, या सर्वांनी इथं आपल्या सगळ्यांना सांगितलं. मी ज्या ज्या वेळेस या भागामध्ये येतो, ज्या ज्या वेळेस या भागामध्ये मी आलो, त्यावेळेस मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की कैलासवासी रत्नाकर तात्या मकरेंची आठवण या भागामध्ये आल्यानंतर माझ्यासारख्याला राहत नाही. कारण का मी प्रामाणिकपणे बोलणारा कार्यकर्ता आहे, खरं बोलणारा कार्यकर्ता आहे. माझ्या राजकीय आयुष्यामध्ये माझ्या प्रत्येक सुखदुःखाच्या वेळी रत्नाकर तात्यांनी मला खूप मोठी साथ दिलेली, खूप मोठे त्यांचा आशीर्वाद हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा राहिलेला आहे. त्यामुळे मी त्यांना पहिल्यांदा निश्चित प्रकारे त्यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. बंधूंनो, आज आपली ही सभा आपल्या या प्रभागामध्ये होत असताना तुम्हा सर्वांना माहित आहे की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं, ताई तू आज मगाशी मोठ्याने बोलली, आमचे सभापती बापू आणि अण्णा तिथं हंग्यांना ऐकत होते. बापू, हा परिवार हा वेगळा परिवार आहे. बापू कुठं फक्त अण्णा आम्ही फक्त निवडणुकीपुरतं, घाडगे साहेब आम्ही कुठेतरी, अशोक बापू आम्ही निवडणुकीपुरतं तुमच्यासमोर येऊन कुठेतरी गोडगोड बोलणारे माणसं नाही आहे. 5 वर्ष आज इथं आमच्या सगळ्या बहिणी आहेत, आमच्या इथं सफाई कामगार आहेत, आमच्या इथं नगरपालिकेचे कर्मचारी आहेत, नगरपालिकेचे सगळे लोक. तुम्ही प्रामाणिकपणे सांगा, प्रत्येक तुमच्या सुखदुःखामध्ये तुमच्या प्रत्येकमध्ये सहकार्य करण्याची भूमिका ही आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे घेतलेली आहे. फक्त निवडणुकीपुरता येऊन काहीतरी गोड बोलायचं, तुम्हाला बाहेर भाषण करायची, तुझं हे काम करू, तुझं ते काम करू, हे खोटं नोटं सांगायचं, तुमचा गैरसमज पसरायचा, हे काम बंधून माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी कधी आयुष्यामध्ये केलेलं नाहीये, आयुष्यामध्ये करणार नाही. राजकारणात घरी राहील पण कुणाला खोटं सांगणार नाही, कुणाला कुणाची फसवणूक आयुष्यामध्ये करणार नाही. ही आमच्यावरती संस्कार आहे. आज तुम्हाला पाठीमागे मी तुम्हाला विचारतो, 2014 साली आमदार केल्यानंतर मी तुम्हाला एवढंच विचारतो, आज 11 वर्ष झाली माझ्या आमदारकीला, मी तुम्हाला प्रामाणिकपणे आज आमच्या लाडक्या बहिणीला विचारतो, पूर्वीचं इंदापूर शहर काय होतं, आजचं इंदापूर शहर काय आहे? तुम्हाला बदल दिसतोय ना? बदल आहे का नाही? बदल आहे. हा बदल काय जादूची कांडी नाही आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे केंद्र सरकारचा निधी असू द्या, राज्य सरकारचा निधी असू द्या, डीपीडीसीचा निधी असू द्या, हा निधी माझ्या तालुक्यातील गोर गरीब अल्पसंख्याक माझ्या मागासवर्गीय बांधवाला, माझ्या बहिणीला कसा मिळेल यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. मगाशी आमच्या मखरेताई सांगत होत्या, घरकुल योजनेमध्ये निश्चित प्रकारे या तालुक्यामध्ये, या भागामध्ये कसा ज्यादा निधी आणता येईल तो आणण्याचा प्रयत्न आम्ही सर्वांनी निश्चित प्रकारे केलेला आहे. मागच्या वेळेस नगराध्यक्ष म्हणून अंकिता भाभी शहा होत्या, अंकिता भाभींची पण साथ आपल्या सर्वांना मिळाली. बरेचसे तुमच्यावरती आरोप केले जातात की अचानक उमेदवार आला, अचानक तुम्हाला सांगितलं. भरत शेठ हे अचानक उमेदवार आलेले नाहीत. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मागच्या वर्षी झालेल्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भरत शेठ शहा आणि त्यांच्या टीमने माझं प्रामाणिकपणे काम केलं होतं, राष्ट्रवादी पक्षाचं प्रामाणिकपणे काम केलं होतं. आणि ज्यावेळेस सर्वे झाला, शेवटी कुठलाही पक्ष उमेदवारांचा सर्वे करतो की हा कुठला उमेदवार निवडून येऊ शकतो. आणि ज्यावेळेस सर्वे हा बाहेरच्या टीमने केला, ज्यावेळेस तो सर्वे झाला, त्या सर्वेमध्ये भरत शेठ शहा यांचं नाव हे वर आल्यामुळं निश्चित प्रकारे पक्षाने त्यांना उमेदवारी दिलेली आहे. एक चांगला उमेदवार आहे, गरीब उमेदवार आहे, पैशाने श्रीमंत, 100% पैशाने श्रीमंत आहे. त्यांच्या 3 पिढ्याची त्यांची श्रीमंती आहे, त्यामध्ये त्यात त्यांचा कुठला दोष नाही. पैशाने श्रीमंत आहे तेवढाच तो मनाने पण श्रीमंत आहे.
असा एक चांगला उमेदवार जो गोरगरिबांची सेवा करू शकतो, गोरगरिबांचं दुःख तुम्ही थेट त्यांच्याकडे जाऊन सांगू शकता, तुमचे प्रश्न थेट त्यांना मांडू शकता. हा माणूस हा दहशत करणारा नाहीये, हा दहशत सोडणारा माणूस आहे. हा भय कुठे त्याला कुणीही तुम्ही गेला, तुम्ही कसलंही काम त्या माणसाला तुम्ही एक लहान भाऊ, मोठा भाऊ या नात्यानं त्या भरत शेठला तुम्ही सांगू शकता, आमच्या गवळी वकिलांना सांगू शकता, आमच्या ढावरे ताईंना सांगू शकता. असे चांगले उमेदवार बंधून तुम्हाला सर्वांना पक्षाने दिले. मला तुम्हाला एक विनंती करायची आहे, आपल्याला या शहराचा विकास करायचा आहे, या शहराचा आपल्याला चेहरा मोहरा बदलायचा आहे. या शहरामध्ये जी प्रलंबित अजून कामं राहिलीत ती कामं आपल्याला मार्गी लावायची. त्यासाठी नगराध्यक्ष आणि आमदार हे एक विचाराचे असले पाहिजेत. जर हे दोन एक विचाराचे असले तर आपले प्रश्न, आपल्या अडचणी ह्या कशा मार्गी लागतात याचा आपल्या सगळ्यांना बंधूंना निश्चित प्रकारे याची माहिती आपल्या सर्वांना आहे. तेव्हा बरेचसे मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की आज हे 20 जे उमेदवार आहेत, उमेदवार चांगले आहेत, निश्चित शहराची सेवा करतील तर करतील. भरत शेठचं एक वैशिष्ट्य मी तुम्हाला हे पण सांगतो, भरत शेठ हा वर्गणी मागणारा नाही, हा वर्गणी देणारा माणूस आहे. असे चांगले उमेदवार तुम्हा सर्वांना निश्चित प्रकारे बंधूंना मिळाले होते. आणि आज मी शहराचं मगाशी तुम्हाला सांगितल्यानंतर मी तुम्हाला एवढंच सांगतो की आम्हाला कोणावर ते टीका टिप्पणी करायची नाही आहे. टीका टिप्पणी करून पोट भरत नाही आहे, टीका टिप्पणी करून विकास होत नाही आहे. शेवटी विकास कोण करतं? शेवटी कुणी जरी म्हणलं मी शेवटी या तालुक्याचा आमदार मी आहे, मंत्री बाजूला सोडून द्या, तालुक्याचा विकास करायचा असेल आमदार हा महत्वाचा असतो, जिल्ह्याचा पालकमंत्री महत्वाचा असतो. या जिल्ह्याचा पालकमंत्री अजितदादा पवार साहेब आहेत. त्यामुळे राज्याचा निधी आपल्याला या परिसरामध्ये आपल्याला खूप काही गोष्टी हा निश्चित प्रकारे आणायच्या आहेत. आणि जे आपले प्रलंबित मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रश्न हे निश्चित प्रकारे बंधून आपल्या सगळ्यांना या गोष्टी करायच्या आहेत. तुम्हाला माहित आहे की आज आपण तिथं आज काय झालंय, जे ते उठतंय आणि ते कुणाला मला वाटतं 200 तर स्वीकृत सदस्य केलेत. ते स्वीकृत सदस्य 200 लोकांना, मला असं कळलं की 200 लोकांना आश्वासनं हे निश्चित प्रकारे या सर्वांनी दिलेले आहेत. आणि बंधूंनो, मी तुम्हाला माहित आहे की या परिसरामध्ये चांगलं काम करण्याचा प्रयत्न गेल्या 5 वर्षामध्ये मकरेताई आणि त्यांच्या सगळ्या टीमनी केलेला आहे. आपल्यामध्ये आंबेडकर नगर, साठेनगर येथील लोकमान्य नगर येथे प्रभागामध्ये अंडरग्राऊंड गटर, सिमेंट कॉन्क्रीट पूर्ण झालेले आहे. प्रभागामध्ये स्ट्रीट लाईट, हायमास्ट बसून झालेले आहेत. आंबेडकर सांस्कृतिक भवन तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन आपण तयार झालेलं आहे. आंबेडकर नगर, साठेनगर स्मशानभूमी सुशोभीकरण झालेलं आहे. आडबाई माळा रस्ता ड्रेनेजचं काम झालेलं आहे. उमाजी नाईक नगर, गवळीवाडा, बजरंग नगर कॉन्क्रिटीकरण रेस त्याचं ड्रेनेजचं काम झालेलं आहे. की सांगायचं तात्पर्य की निश्चित प्रकारे एक चांगल्या प्रकारचा निधी हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, मकरेताईंच्या माध्यमातून बंधून आपल्याला मागच्या 5 वर्षामध्ये दिलेला आहे. तुम्हा सर्वांना माहित आहे की मागच्या 5 वर्षामध्ये आपला शिरसोडी पुलाचं जर बेरीज केली तर या इंदापूर शहरासाठी आपण सर्वांनी 867 कोटी रुपयाचा निधी हा बंधूंनो तुम्हा सर्वांना दिलेला आहे. आणि ह्यातला उद्देश काय? मी तुम्ही सहज आमच्या महिला भगिनींना विचारतो, आमच्या बहिणींना विचारतो, आमच्या भावांना विचारतो, अपूर्वी आपल्या इंदापूर शहरामध्ये एखादा पाहुणा आला तर पाहुणा आल्यानंतर काय शहराची अवस्था असायची? आपल्या शहराबद्दल, आपल्या गावाबद्दल तो पाहुणा आपल्याबद्दल काय म्हणायचा? कुठल्या तरी टिंब टिंब प्राण्याचं शहर म्हणून आपल्या शहराला हिनवलं जायचं. त्यावेळेस आपली मान निश्चित प्रकारे शर्मेनं खाली जायची आणि एक आपल्याला दुःख व्हायचं, आपल्याला पण वाईट वाटायचं. पण आज आपल्याला हे शहर बदलतंय. शहरामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचं वातावरण करायचं आहे. माझे हे तरुण इथं बसलेले आहेत, या तरुणांना अभ्यास करण्यासाठी एक स्वतः कुठेतरी परिस्थितीमुळे त्यांना मुंबईला, पुण्याला, बारामतीला अभ्यास करताना जाता येत नाही. त्यासाठी इथं तर एक लायब्ररी चांगलीच आहे, अजून एक मोफत लायब्ररी की जे लायब्ररी रोज ती मुलं सकाळचं आईच्या हातची भाकरी खाऊन संध्याकाळी झोपायला आई वडिलांचं तोंड बघतील. त्या आई वडिलांनी त्या मुलांबद्दल स्वप्न बघितले आहे. त्यामुळे आई वडिलांना नेहमी वाटतं आमच्या वाट्याला जे दुःख आलं, आम्ही जे सोसलंय भोगलंय ते आमच्या मुलाच्या वाट्याला येऊ नये. तो मुलगा कुठेतरी चांगला अधिकारी व्हावा, तो स्वतःच्या कुठेतरी पायावरती उभा राहावा, त्यासाठी त्याने अभ्यास करावा. त्यासाठी आपण लवकरच तिथे एक मोठी लायब्ररी तिथं इंदापूरमध्ये आपण निश्चित प्रकारे करतोय की त्या लायब्ररीमध्ये त्या गरीब मुलांना मोफत शिकता येईल, अभ्यास करता येईल आणि मोठ्या मोठ्या परीक्षा आपल्या सगळ्यांना देता येईल, ही आपण सोय करतोय. इथं नगरपालिकेचे लोक आहेत. काय होती पूर्वी नगरपालिकेच्या त्या इमारतीची अवस्था, आज त्या बघा त्या नगरपालिकेच्या इमारतीमध्ये आज आपण तिथं फर्निचरचं काम हाती घेतलेलं आहे, कंपाऊंडचं काम हाती घेतलेलं आहे, पेवर ब्लॉकचं काम हाती घेतलेलं आहे की जेणेकरून कुठेही जरी आला तरी इंदापूरच्या नगरपालिकेची इमारत बघितल्यानंतर, तो इमारतीच्या आत गेल्यानंतर निश्चित प्रकारे आपल्या सर्वांना कुठेतरी एक अभिमान वाटावा असं चांगलं काम करण्याचा प्रयत्न निश्चित प्रकारे बंधूंना आपण सर्वांनी केलेला आहे. आज मी निश्चित प्रकारे हे पण तुम्हाला सांगतो की अरुण ढावरेंची पण आठवण आपल्या सगळ्यांना येत असते. तो एक हाडामासाचा कार्यकर्ता आपल्या सगळ्यांचा होता आणि खूप चांगला कार्यकर्ता. तोही आज आपल्यामध्ये खरं तर तरुण वयामध्ये त्याला परमेश्वराने आपल्यातून घेऊन गेले. शेवटी आपण त्यांची आठवण, एक त्यांचा आदर्श आपण सगळेजण निश्चित प्रकारे भविष्यामध्ये ठेवूया. इंदापूरमध्ये आपल्याला सगळ्याला माहिती आहे की आता आपल्या सर्वांना व्यायाम करण्यासाठी इथं अनेक खेळाडू आहेत, अनेक चांगलं खेळाडू ज्यांना स्वतःमध्ये एक हे आहे आणि ते चमकदार कामगिरी करणार आहेत. त्यासाठी कुठेतरी त्या खेळाडूंना एक चांगलं क्रीडांगण असावं, एक त्यांना चांगल्या प्रकारे मला आपल्या सर्वांना माहिती आहे, क्रीडा विभागाच्या माध्यमातून मी शेवटच्या दिवशी इंदापूरच्या क्रीडा संकुलासाठी 56 कोटी रुपये मंजूर केलेले, त्यातनं माझ्या गरीब खेळाडूंना त्याचा निश्चित प्रकारे फायदा हा व्हावा. आज आपल्या इमारती, पूर्वीच्या इंदापूरमध्ये काय इमारती होत्या, आज इंदापूरमध्ये बदल होतोय, इंदापूरच्या विकासामध्ये बदल होतोय, रस्ते असतील, ड्रेनेज असल्यामध्ये बदल होतोय. अजूनही आपल्याला काही गोष्टीमध्ये अजूनही बदल करायचा आहे. त्यासाठी तुमच्या सगळ्यांची साथ, तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आम्हाला जर लाभलं तर भविष्यामध्ये अनेक चांगलं काम करण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण निश्चित प्रकारे करूया. मला इथं नगरपालिकेचे आमचे कर्मचारी इथं असतील, सफाई कर्मचारी असतील, मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, अंकिता भरत शेटनी तर तुम्हाला सहकार्य केलं, पण मुंबईमध्ये the great Balasaheb कुठे, बाळासाहेब ढोले सर, मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मी स्वतः तुमच्या आपल्या कर्मचारी तर मला माही आज हजर असतील, शेवटी आचारसंहितेमुळे मी त्यांना उठवणार नाही, इथं कर्मचारी हजर असतील, मी स्वतः तिथं पाठपुरावा करून स्वतः टेबलावरती जाऊन आणि माझ्या कर्मचाऱ्यांना एक चांगल्या त्यांचं काम करून, माझ्या कर्मचाऱ्यांनी त्यावेळेस मला कदाचित हॉटेल ओबेराय पाहिलेलं नसावं, पण ते हॉटेल ओबेराय पण त्या सर्व माझ्या कर्मचाऱ्यांना नगरपालिकेच्या दाखवून ते काम करणारा हा तुमचा आमदार आहे. साधा आहे, साधा आहे, मला पण सगळं समजतं, आवाज टाकणार नाहीये, दम टाकणार नाहीये, पण कामाचा आहे, कामाचा आहे. आणि मला काम करायला खूप आवडतं. मी नेहमी म्हणतो, विकास विकास तर इंदापूर शहराचा करायचा आहे, तालुक्याचा करायचा आहे. हो, माझ्या रक्तातच विकास आहे, रक्तातच विकास आहे, हे नेहमी आयुष्यामध्ये लक्षात ठेवा. तुम्ही आज तुम्हाला मी सगळ्या बहिणींना आमच्या विचारतो, भावांना विचारतो, तुम्ही कुठल्या तुमच्या गावामध्ये तुम्ही जिथं असाल तुमच्या बहिणींना विचारा, त्या तालुक्यातल्या तुमच्या माहेरी विचारा, तुमच्या सासरी विचारा, या मामानं प्रत्येक गावामध्ये तुमच्या आमच्या मागासवर्गीय समाजासाठी मदत केली का नाही केली मदत, हे फक्त तुम्ही विचारा. मी फक्त निवडणुकीपुरतं मत मागणारा नाहीये, निवडणुकीपुरतं फक्त गोड बोलणारा नाहीये, मी काम करणार आहे. कालही काम केलंय, आजही काम करतोय आणि उद्याही काम करत राहणार आहे. आणि त्यासाठी तुम्हा सगळ्यांची साथ आम्हाला हवी आहे. माझ्या बहिणींनो, भावांनो, तुम्हाला विनंती करतो, ही निवडणूक खूप महत्वाची आहे. तुमच्या एका निर्णयामुळं, एका बटन दाबल्यामुळं या शहराचा तुम्हाला विकास करायचा आहे. हे का करा ह्याचा नीट विचार करा. जर असं आपण चुकला किंवा आपण जर चूक आपण जर चूक केली तर त्याचा किती मोठा तोटा आपल्या शहराला होणार आहे हे बाबांनो बघा. आणि मी तुम्हाला आज सांगतो, मी काय बाकीचं भाषण टोकून हे करू ते करू, मी काय पोपटपंची किंवा ती काय चमकूगिरीवाला नाही रे बाबांनो. लय भारी चमकू भाषण आता नाही मी बोलत, लय नाही मला जमत बोलायला, हो नाही जमत, मी मला बोलाय जमत नाही, पण मला काम करायला जमत. शेवटी फुले शाहू आंबेडकरांचा विचाराला धारून आपण काम करणारी माणसं आहोत. निवडणुकीपुरता यायचं, कुठे धर्माधर्मामध्ये वाद लावायचा, स्वतःची पोळी भाजणारी माणसं आपण नाही आहेत. आपण तुम्ही आज सांगतो, आज उद्या चांदसोली बाबाचा दर्गा आहे. त्या दर्ग्याच्या बाबतीमध्ये आपल्याला माहित आहे की आपण एक चांगल्या प्रकारचं, आपल्याला माहित आहे की वीरश्री मारोजीच्या गडीचं आपण काम सुरू केलेलं आहे. त्याच्या शेजारीच असणाऱ्या आपल्याला आपल्या चांदसोली बाबाचा दर्ग्याचा आपण उत्सव साजरा करतो, त्या बाबाच्या सुद्धा दर्ग्याचं काम आपण हाती घेतलेलं आहे. त्यात आपल्याला सांगायचं काय आहे? त्यात आपल्याला एकच सांगायचं आहे की हिंदू मुस्लिम आम्ही भाई भाई आहोत, आमच्या सगळ्यांचं रक्त लाल आहे. मी हे सभागृहामध्ये तुम्ही माझं भाषण ऐका, या विधान भवनाच्या सभागृहामध्ये मी भाषण केलं होतं. आणि उद्या कुठलाही पाहुणा आला तर त्यांनी म्हटलं पाहिजे की हिंदू मुस्लिम तुम्हाला जर ऐक्याचं दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही इंदापूरला या. ज्यावेळेस वीरश्री मारोजीच्या तिथं गडीला तुम्ही वंदन करचाल त्यावेळेस शेजारी बाबाचं तिथं दर्शन घेचाल, किंवा बाबा मुस्लिम समाजात पाहुणा आला तर बाबाचं दर्शन घेऊन वीरश्री मारोजीचं दर्शन घेईल. यातनं उद्देश एकच काय की आपल्यामध्ये कुठेही भेदभाव कुठं ते आपल्यामध्ये राहिला नाही पाहिजे, हीच मावजी त्यातनं भावना आहे. मी सर्व समाजाला सर्व धर्माला मानणारा कार्यकर्ता आहे. विनाकारण कुठेतरी काही लोक तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, पाठीमागा इंदापूरमध्ये कुणी लोक आली आणि आपल्या इंदापूरमध्ये एक वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला, धर्माधर्मामध्ये वाद लावण्याचा प्रयत्न केला. ही कोण लोक होती, ही कोणी पाठवली होती, याचा फक्त शांत डोक्यानं विचार करा. आणि मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, ज्या ज्या वेळेस अशा अल्पसंख्याक समाजावरती, मागासवर्गीय समाजावरती कोण जर बोलला असेल तर त्याला सडेतोड उत्तर देणारा राज्यात एकच नेता आहे आणि त्याच्या नेत्याचं नाव आहे अजित दादा पवार, हे त्या नेत्याचं नाव आहे. त्यामुळे बाबांनो नीटपणे विचार करा, ही निवडणूक खूप महत्वाची आहे, आपल्या शहराच्या दृष्टिकोनातून खूप महत्वाची आहे, माझ्या बहिणा भगिनीच्या दृष्टिकोनातून खूप महत्वाची आहे. आज मला तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, इंदापूरला आपल्याला सर्वांना एक महिला अस्मिता भवन आपल्याला करायचंय. माझी बहीण उद्या ग्रामीण भागातली बहीण असू द्या, माझ्या शहरातली बहीण असू द्या, ज्यावेळेस ही बहीण माझ्या शहरामध्ये येईल किंवा शहरातली बहीण ज्यावेळेस तिला स्वतःच एक ऑफिस असावं, महिला बचत गटाच्या माध्यमातून ही माझी महिला भगिनी स्वतःच्या पायावरती कशी उभी राहील, त्या बहिणीला काय अर्थसहाय्य केलं पाहिजे, त्या बहिणीला काय मदत केली पाहिजे, हे भविष्यामध्ये निश्चित प्रकारे आम्ही भरत शेठ शाह आणि सगळी आमचे 20 नगरसेवक हे तुम्हा सर्वांना प्रामाणिकपणे मदत करतील, आमच्या लाडक्या बहिणीला आपण सहकार्य करतील. आम्हाला हे माहित आहे ज्या ज्या वेळेस लाडक्या बहिणींच्या, ज्या घरामध्ये लाडक्या बहिणींच्या हातामध्ये तिजोरीची चावी, ते घर अधिक चांगलं चालतं. असे अनेक उदाहरणं आहेत. मी तुमच्यावर अन्याय करत नाही, म्हणजे फक्त बहिणींपुरतं सांगितलं, म्हणजे खरंच आहे, माझं काय खोटं नाही, मी खरं बोलतोय. जिथं जिथं बहिणी संसाराची तिजोरीची चावी स्वतःच्या हातामध्ये घेतात ते घर अधिक सगळं दुसरं पण चालतं, पण बहिणीकडे दिल्यावर अधिक चांगलं चालतं. असे अनेक अनुभव आज इथं आपल्या सगळ्यांना निश्चित प्रकारे आहेत. आपल्या सर्वांना माहित आहे की दुसरं मी आता जास्त बोलण्यापेक्षा, कारण का मगाशी ह्यांनी सांगितलं काय लाईटच्या बाबतीमध्ये सांगितलं शिवाजीराव, आता त्याला पण लय आयडिया येतं, हे मग पत्रकार माझे काय घेतील, नंतर तुम्ही खाजगीत मला भेटा, मग सांगतो तुम्हाला. त्यामुळं आता सगळ्याच गोष्टीमध्ये आता खूप लोक खूप हुशार झालेले आहेत. खरं तर मगाशी भरत शेठनी सांगितलं नाही की जे तुमचा लोक बोंबलतात भरत शेठ शहा यांनी ते तुमची शास्तीकर भरत शेठ शहा यांनी हा केला ते केला, काय त्याचा काय फायदा आहे, त्याचा काय स्वार्थ आहे, त्याचं सगळं लय जोरात आहे, त्यांचा काय स्वार्थ आहे. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, इंदापूर नगरपालिकेने शास्तीकर माफीच्या बाबतीमध्ये अंकिता भाभीनीच्या माध्यमातून शास्तीकर माफीचा प्रस्ताव हा मुंबईला 9/10/2025 रोजी पाठवलेला आहे, त्यांनी पाठवलेला आहे. आता प्रस्ताव आमच्याकडे आलाय. आता प्रस्ताव आमच्याकडे आल्यानंतर वित्त विभागाकडे आलाय. आता वित्त विभागाचे मंत्री कोण आहेत? अजितदादा आहेत. त्यामुळे हा प्रस्ताव मी तुम्हाला तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, या अभय योजनेअंतर्गत मालमत्ता करावरील व्याज व शास्तीकर माफ करण्याचा प्रस्ताव हा इंदापूरकरांचा निश्चित प्रकारे भविष्यामध्ये मंजूर केला जाईल. हा पण आपल्या इंदापूरकरांना मी शब्द निश्चित प्रकारे देतो. आणि जो भरत शेठवर जे कोण टीका करतील त्यांनी हा प्रस्ताव पाहावा. आणि मी मला माझ्या माहितीप्रमाणे हा प्रस्ताव जो प्रस्ताव नगरपालिकेने पाठवलाय ह्या प्रस्तावाची प्रत मी एखाद्या ज्येष्ठ पत्रकारांना आपल्या माध्यमातून देतो. कदाचित एक नंबरला आता इथं नलवडे साहेब दिसतात, तुम्ही सगळ्यांचं माझं लक्ष आहे, पण एक नंबर नलवडे साहेब दिसतात, त्यामुळे नलवडे साहेब हा प्रस्ताव हे जरा जरा तुम्ही वाजवा, तुम्ही वाजवाय जोरात आहे, जरा वाजवा. आणि मग देवा तू काय कमी नाही, पण लय वाजवा, मी सगळीच वाजवत नाही तर परत लका ह्याचंच नाव घेतलं त्याचंच नाव, आमचं लय अवघड आहे. त्यामुळं सगळ्याच मी त्यामुळे स्टेजवर मी आदरणीय व्यासपीठ का म्हणलं, ए बावड्याकर तुझं पण नाव घेतो, नाही तर तू म्हणशील लय लय अवघड आहे रे बाबा आमचं पवार साहेब लय. पण जाऊ द्या, असू द्या बाबांनो, ताईंनो, बहिणींनो, भावांनो, एकच लक्षात ठेवा, आपल्याला इंदापूर शहर बदलवायचंय. आज तुमचा शिरसोडी पूल असू द्या किंवा बाकीच्या अनेक गोष्टी, मी आज काय तुम्हाला सगळं एकदम सांगत नाही, अनेक गोष्टीमध्ये आपल्या सगळ्यांना बदल या शहरासाठी घडवायचा आहे. आणि आमदार मी आहे, आमदार मी आहे, तुमचा आमदार सकाळचं लवकर उठतो, लोकांसाठी बघतो, कामं करतो. तुम्ही बऱ्याचशा बहिणी रविवारी माझ्याकडे कधी कधी असतात, येतात. आय टाळ्या वाजा, हे का बहिणी हो का बहिण्या, बरं शेठ, तुम्हारा मेरा सेम सेम आहे. तर जे आहे ते आहे शेवटी. अरे माणसं आपलीच रे, हे असली जीवाभावाची माणसं. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, माझ्यासारखा कार्यकर्ता 2009 साली, 2014 साली, 2019 साली, 2024 साली परिस्थिती वाईट असताना, अडचणीची असताना या इंदापूर शहराने माझ्यावरती एवढं प्रेम केलंय. अरे मतदान रूपी इतकं लीड मला दिलेलं आहे, इतका आशीर्वाद दिलेला आहे. त्यामुळे या शहराला आणि विशेषतः या भागाला, ज्या भागामध्ये आजची सभा आहे, शहराबरोबर या भागाला मी माझ्या आयुष्यामध्ये कधी विसरू शकत नाही, तुमचा उपकार कधी विसरणार नाही, हे सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सांगतो. त्यासाठी तुम्ही आपण सर्वांनी 2 तारखेला कुणाचंही हे न बघता, कुणी काय येईल, कुणी काय सांगल. आता शिवाजीराव मकरे म्हणले कुणाचे काय व्यवसाय ते काय मला माहित नाही, त्यांचं त्यांना लखलाभ, मला त्या बाबतीत काय म्हणायचं नाही. पण बाबांनो नीट विचार करा, जी माणसं तुम्ही निवडून देणार आहे ती माणसं भविष्यात तुमच्यासाठी काय करतील, त्यांना तुमच्याबद्दल किती प्रेम राहील का त्यांना त्यांच्या व्यवसायात प्रेम राहील, याचा पण कुठेतरी विचार करा. शेवटी तालुक्याचा आमदार म्हणून भविष्यामध्ये निश्चित प्रकारे काय गोष्टी माझ्याकडे आहेत त्या गोष्टीचा मला वापर करावाच लागल. जर अन्याय होत असेल, काय चुकीचं होत असेल तर त्या बाबतीमध्ये मला लक्ष हे द्यावंच लागल. कारण का शेवटी माझ्या माय माऊलीचा एखादा पती, एखाद्या घरातली माणसं जर व्यसनाधीन होणार असतील किंवा त्यांना वेगळ्या प्रकारचा जर कुठला जर नाद लागणार असेल आणि माझ्या आईचा, माझ्या बहिणीचा जर संसार जर उघड्यावर येणार असेल तर हा भाऊ, तुम्ही काळजी करू नका बहिणींनो, भविष्यामध्ये हा भाऊ तुमच्या पाठीमागे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. हे पण शब्द माझ्या आज बहिणींना, माझ्या सगळ्यांना देतो. आज कार्यक्रम खूप चांगला आहे, आज प्रचार सभेचा कार्यक्रम आहे, त्यामुळे मी अधिक काय बोलणार नाही. पण एक लक्षात ठेवा, 2 तारखेला फक्त घड्याळ बघा, वर एक घड्याळ बघा आणि खाली 2 घड्याळ बघा. तुम्ही जर घड्याळाला मतदान केलं तर निश्चित प्रकारे भविष्यामध्ये तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही या शहरामध्ये काय अधिक जास्त करता येईल, सुविधा देता येईल, तुमच्या शहराची, आपल्या शहराची जेवढी सेवा करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न निश्चित प्रकारे करू. आता 10 वाजल्यामुळं मला बोलता येणार नाही आणि मी कमीच बोलणारा माणूस आहे. तर पुन्हा एकदा आपण सर्वांनी अजून एकदा जरा जाताना परत आठवण आपल्या सगळ्यांना राहिली पाहिजे. आपण पुन्हा एकदा आपण वर घड्याळ घड्याळ करून हात करू. चला, घड्याळ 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 धन्यवाद.
घड्याळ.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.